जय महाराष्ट्र. मी शिवाजी बाबर, शिवसेना तालुका प्रमुख, पंढरपूर. आज आवर्जून मुलाखत देण्याचा एक असा उद्देश आहे की पंढरपूर सांगोला मतदारसंघाचे विद्यमान आमदार बाबासाहेब देशमुख यांचा गावभेट दौरा चालू आहे. भाळवणी भागात त्यांचा काल दौरा झाला. काल परवा मी बघितलं, काय त्यांच्या बातम्या बघितल्या. तर ते बघत असताना थोडंसं असं लक्षात आलं की ते काही कामच झाली नाहीत आमच्या महायुतीच्या काळात किंवा शहाजी बापू जेव्हा आमदार होते, आज आत्ता आज ते आमदार नाहीत, तर त्यांच्या काळात जी काही कामच झाली नाहीत असं थोडा त्यांचा बोलण्याचा रोग दिसून आला. तर आमदार साहेब, आपणाला माहिती आहे की ज्यावेळेस शहाजी बापू आमदार होते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे होते, त्यांनी भरघोस असं म्हणजे महाराष्ट्रात कुठल्याही आमदारला दिलं नाही इतकं दान बापूंच्या पदरात टाकले. म्हणजे जे लोकसेवेचे जे रस्ते असतील, विकासाची हजारो कामं असतील, ज्या कामाच्या माध्यमातून बापूंना त्यांनी जवळजवळ 5-5.5 हजार कोटींचा निधी ह्या सांगोला पंढरपूर मतदारसंघासाठी दिला. आमदार साहेब, आपण थोडं पाठीमागं वळून बघितलं पाहिजे की ज्या भाळवणी गटात तुम्ही फिरत होता त्या प्रत्येक गटात त्या गावाला जोडणारा प्रत्येक रस्ता हा बापूच्या फंडातून झालेला आहे, किंबहुना तो बापूंनी खेचून आणलेला आहे. जसं तुम्ही महूदमधून येताना तुम्हाला मही महूद भाळवणी तो रस्ता असेल, तुम्ही पुढं टप्प्याला जाता असेल, कुरवलीला जाता असेल, किंवा तुम्ही आज पळशीचा असेल, म्हणजे असे असंख्य कामं आहेत की जे बापूच्या माध्यमातून पार पडलेले आहेत. आणि कसं आहे आमदार साहेब की ह्याच्या पाठीमागं खरं तर की दोन गळ्यात गळे घालून फिरणारे आमचे बापू आणि आबा साळुंके आबा, थोडंसं काय आबालाही आमदारकीचं डोहाळे लागले आणि ऐन टायमाला आबांनी मशाल हातात घेतली आणि बापूंचा थोडासा म्हणजे थोडक्या मताने पराभव झाला. त्याचा आम्हाला दुःख नाही, पण म्हणण्याचा उद्देश असा आहे की ते जो एकत्र असते तर आज आपल्याला बापू परत आमदार दिसले असते आणि आज महायुतीची सत्तावर असताना ह्याच पट्टीत आपल्याला निधी परत बापूंनी काय जे रखडलेले कामं असतील किंवा अजून काही नवीन कामं असतील त्या संदर्भात आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न केला असता. आमदार साहेब, आता तुम्ही तसं तर विरोधी पक्षातले आमदार, त्यामुळे तुम्हाला किती निधी मिळतो, तुम्ही किती मिळवता, तुम्ही किती खेचून आणता हे आम्ही आता बघणार आहोत. आता 4 वर्षे तुम्ही आम्ही आहेच आमने सामने. दुसरी गोष्ट, आपण बोलता बोलता एक उल्लेख केला की भाळवणीतलं जे ग्रामीण रुग्णालय आहे त्याच्यासाठी तुम्ही तानाजी सावंत ज्यावेळेस ते तत्कालीन आरोग्यमंत्री होते त्यांच्याकडे पाठपुरावा केला. आमदार साहेब, मला आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे की हा पाठपुरावा मी शिवसेनेचा तालुका प्रमुख म्हणून शिवाजी बाबर, आमदार शहाजी बापू पाटील यांच्या पत्रावर आणि शिवसेनेचे संपर्क प्रमुख त्यांच्या पत्रावर पाठपुरावा करून विशेष बाब म्हणून 21 जुलै 2023 रोजी तो मंजूर करून घेतला. त्याचे सगळे पेपर्स माझ्या आत्ता मोबाईलमध्ये पण आपल्याला बघायला मिळतील आणि त्यावेळेस सतत 8 दिवस सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक न्यूजपेपरमध्ये पहिल्या पानावरती त्या बातम्या झळकत होत्या की ते ग्रामीण रुग्णालय मंजूर कोणी केलं, तर ते मंजूर शहाजी बापूच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केला आणि ते आपण मंजूर करून घेतलं. म्हणजे आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की तुम्हाला भरपूर, तुम्ही आता आमदारच आहात 5 वर्ष, आता तुम्ही तुमची कामं दाखवू शकता, पण आम्ही जी कामं केलेली आहेत, बापूच्या माध्यमातून कामं केलेली आहेत, त्याचं श्रेय आपण घेऊ नये. आपली एवढीच माझी विनंती आपल्याला आहे. 5-5.5 हजार कोटी कामं आणूनसुद्धा तुम्ही खिल्ली ओढत आहे. माझा आमदार साहेब आपल्याला एक असा प्रश्न आहे की आपण 10 महिने झाले निवडून, आपण किती, माझ्या हिशोबानं आमच्या भाळवणी गटात किंवा या पंढरपूर तालुक्यात 15 जी गावं सांगोला विधानसभेत समाविष्ट आहेत, त्या गावात आपण एक 10 लाखाचा निधी जरी आणला असेल तरी तो आपण जनतेसमोर मांडावा, दाखवावा. माझ्या माहितीप्रमाणे तर आपण आतापर्यंत असा काही निधी आणलेला दिसत नाही.
आता बापू आमदार नाही तर पुन्हा महायुती सत्तेत आहे, मग याचा फटका या पुढील विकास कामांना किंवा रखडलेल्या विकास कामांच्या माध्यमातून?
नाही, असं आता जी विकास कामं चालू आहेत त्यांना त्याचं कारण आहे की बापू, शहाजी बापूंचं घारीसारखं लक्ष आहे आमच्या मतदारसंघावर असेल, पूर्ण सांगोला मतदारसंघ असेल, आमचे जोडलेले भाळवणी गावाचे काही 10-15 गावं असतील. आणि तुम्ही आता विचारलं तसं सरकारी युतीचंच आहे ना, वर सरकार युतीचं असल्यामुळं आणि आमचं शंकर महादेव उपमुख्यमंत्री बसलेले आहेत वर, त्यांचा वरदहस्त कायम बापूंना आहे. त्यामुळं इथून पुढं सुद्धा युतीच्याच माध्यमातनं जी कामं होतील ती युतीच्या माध्यमातूनच होतील आणि मोठ्या प्रमाणात होतील आणि त्याचं सगळं श्रेय बापूला जाईल. त्याचं कारण सांगतो, छोटंसं उदाहरण की गेल्या 2 वर्षापासून बापू गारडी भाळवणी जो रोड आहे, मोरेवस्ती आणि गारडीच्या मध्ये जो कासाळ आहे त्याच्यावर तो एक पूल आहे, त्याच्यासाठी बापूंनी म्हणजे खूप हेलपाटे घातलेले आहेत आणि तो पूल मंजूर करून त्याचं काल बापूंनी उद्घाटन सुद्धा केलेलं आहे.
म्हणजे बापू आमदार असताना ज्या कामासाठी बापूंनी पाठपुरावा केला त्याचं उद्घाटन आत्ता झालंय असं तुम्हाला?
अगदी 100%. आणि बापू आमदार नसले तरी आमची कुठलीही कामं रखडणार नाहीत. बापूच्या तेवढी धमक आहे, ते मुंबईत साहेबाकडनं ते सगळा निधी खेचून आणत राहणार. आम्ही बापूला हट्टानं कामं सांगत राहणार आणि बापू आमचे सगळ्याच भागातील लोकांची कामं करत राहणार, हे मी तुम्हाला अगदी खात्रीनं सांगतो.